नियम धाब्यावर ठेवून जमीन खरेदीत अनियमितता, मनसे शेत खरेदी प्रकरणात कोट्यवधी रुपयांच्या भ्रष्टाचाराचा आरोप, मनसे देणार लढा. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव नगरपालिकेने मलनिस्सारणासाठी जमीन विकत घेतली असून हा व्यवहार आता अनधिकृत व शासनाची दिशाभूल केल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आला आहे. या संदर्भ आज शेगावात एका पत्रकार परिषदेचे आयोजन करून या संदर्भात जिल्हाध्यक्ष अमित बापू देशमुख यांनी माहिती दिली. यांनी दिलेल्या माहितीनुसार शेगाव तालुक्यातील मौजे आडसना येथील नोंदणी पोटतुकडी शेगाव कक्षेतील गट क्रमांक चौऱ्याण्णव एकूण क्षेत्र पाच हेक्टर चोवीस आर मधील हिस्सा एक हेक्टर ब्याऐंशी आर जमीन ही सुरेखा वासुदेव लांजुळकर यांनी खरेदी खत दस्त क्रमांक अडोतीस दोन हजार एकवीस अन्वये दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी अविनाश माधवराव पाटील यांचेकडून रक्कम बावीस लाख पंच्याऐंशी हजारच्या मोबदल्यात विकत घेतली होती. तेव्हापासून सौ सुरेखा वासुदेव लांजुळकर यांनी सदर जमीन ही कृषक कामाकरिताच वापरत आहे. त्याबाबत पेरपत्रकाची पाहणीत त्यांनी सन दोन हजार एकवीस बावीस, दोन हजार बावीस तेवीस व दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये त्यांनी वर नमूद शेतजमिनीमध्ये कापूस, मूग, हरभरा, ऊस, सोयाबीन, तूर अशी सर्व पिकांची पेरणी सन दोन हजार चोवीस पावतीत केलेली आहे व त्यावर आतापर्यंत शासनाकडून मिळणाऱ्या विविध सात्वन निधीही मिळवला आहे व या शेतातील फक्त साठ आर जमीन तीन कोटी तेरा लाख पन्नास हजार रुपये पालिकेने खरेदी केली. तयामुळे शासनाच्या करोडो रुपये निधीचा केलेला अपहार करून शासनाची फसवणूक केल्याने संबंधिताकडून वसुली होण्याबाबत व संबंधिताविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करण्यासंबंधीचे आदेश निर्गमित व्हावे यासाठी राजकुमार तायडे यांच्या नावाने शेगाव न्यायालयात दाद मागण्यात आली असून न्यायालयाने या प्रकरणात आता जिल्हाधिकारी बुलढाणा यांना अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत, अशी माहिती मनसे जिल्हाध्यक्ष अमित बापू देशमुख यांनी दिली. Ahilya News चोवीस आवाज सातपुड्याचा.
त्या व्यक्तीचे पेरपत्रक दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस पर्यंत आहे आणि त्या व्यक्तीनं आतापर्यंत त्याचा मोबदला घेतलेला आहे. म्हणजे पीक नापिकीचा म्हणा, तो जो आहे तो ऑनलाईन झालेला आहे, चोवीसलाही ऑनलाईन झालेला आहे त्या व्यक्तीचा.
म्हणजे हे जर जमीन कृषक आहे ते अकृषक तुम्ही दाखवून जबरदस्ती हा पैशाचा व्यवहार कशाला करून राहिले तुम्ही? आणि जमीन गरज नसताना खरेदी कशाला करून राहिले?